सात जन्मासाठी वटपौर्णिमेचे व्रत करण्याच्या दिवशीच कुऱ्हाडीचे वार करून खून करण्यात आलाय, तर तरुणीला अटक करण्यात आली आहे. सात जन्मासाठी वटपौर्णिमेचे व्रत करण्याच्या दिवशीच पतीच्या डोक्यात कुऱ्हाडीचे वार करून खून करण्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणी संशयित तरुणीला औद्योगिक वसाहत पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी अटक केली. कुपवाडमधील प्रकाश नगरमध्ये वास्तव्य असलेला अनिल लोखंडे वय 53 याचा डोक्यात कुऱ्हाडीने वार केल्याने जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी मृताची पत्नी राधिका इंगळे या संशयित तरुणीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. याबाबत पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीत मृत लोखंडे यांच्या पत्नीचे कर्करोगाने निधन झाले होते. त्यानंतर त्यांनी राधिका इंगळे हिच्याशी विवाह केला. लग्नानंतर दोघांमध्ये वाद होत होते. यातूनच काल रात्री पती झोपी गेला असताना त्याच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार केले. यात तो जागीच ठार झाला. या प्रकरणी औद्योगिक वसाहत पोलीस ठाण्यात संशयिताविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, news today 24.